नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. काल नागपुरातील शेतकऱ्यांच्या अत्यंत मोठ्या प्रमाणात आयोजित केलेल्या जंगी महाएल्गार मोर्चाला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी अत्यंत शांतपणे आश्वासन देऊन शांत केले. bacchu kadu यांना तर्काधिष्ठित विश्लेषण देऊन शेतकऱ्यांची मागणी मान्य केल्याचे जाहीर करून टाकले. मुख्यमंत्र्यांनी जे काही बोलले त्यामध्ये शेतकऱ्यांवर प्रचंड पावसाचा भडीमार झाल्याने शेतकऱ्यांचे जे मोठे नुकसान झाले आहे त्याची भरपाई आधी करावी की शेतकऱ्यांवरील कर्जाच्या रकमेच्या भरपाईचा प्रश्न आधी सरळ मार्गी लावावा असा साधा सरळ प्रश्न केला. जर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला तर ती सगळी रक्कम बँकेकडे वळवावी लागेल हे स्पष्ट करण्यात आले. त्यातच आज शेतकऱ्यांना त्वरित मदतीची गरज आहे, त्यामुळेच शेतकऱ्यांच्या या गरजेची पूर्तता करणे आवश्यक आहे असे आश्वासन bacchu kadu यांच्यासोबत आलेल्या शिष्टमंडळाला मुख्यमंत्र्यांनी दिले. सरकारच्या सुदैवाने परवा नागपुरात रात्रभर पावसाच्या सरीवर सरी पडल्या, त्यामुळे मोर्चासाठी आलेले शेतकरी सैरावैरा झाले नसते तरच नवल. मोर्चासाठी प्रचंड प्रमाणात आलेल्या संख्येमुळे अनेक शेतकरी पावसात भिजलेले होते. शेतकऱ्यांच्या निवासासाठी आजूबाजूची मंगल कार्यालये शोधण्यात आली, पण ती व्यवस्था अत्यंत अपुरी होती. एकूणच हा मोर्चा नागपुरात धडकल्यावर त्याची दीर्घकालीन व्यवस्था करण्याचा फारसा विचार किंवा नियोजन झाले नव्हते. तिकडे सरकार दरबारी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचा खल सुरू होता. त्यानंतर रात्री बऱ्याच उशिराने शिष्टमंडळ आणि सरकार यांची चर्चा झाली आणि मग तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत हमखास कर्जमाफीचे आश्वासन देण्यात आले आहे. मुंबईची चर्चा सुरू असताना तिकडे नागपुरात सुरू असलेल्या प्रचंड पावसाने हजारो मोर्चेकरी परतीच्या वाटेवर निघाले होते. जे थांबले त्यांचीही परिस्थिती जास्त दिवस हे आंदोलन सुरू ठेवण्यासारखी नव्हतीच. यासोबतच नागपूर उच्च न्यायालयाने हे आंदोलन अधिक चिघळू नये म्हणून मोर्चेकऱ्यांसाठी आदेश जारी केले होते. त्यामुळे पहिल्या रात्री नागपूरला जाणाऱ्या वाहनांची बंदी दुसऱ्या दिवशी आपोआपच कमी झाली. या आंदोलनात पावसाने मात्र सरकारची मदत केली आणि पाऊस शेतकऱ्यांचा पक्का वैरी झाला असे दिसून आले. कारण पाऊस नसता तर मोर्चेकरी गेले नसते हेही तितकेच खरे आहे. थोडक्यात शेतकऱ्यांच्या नशिबात संकटेच संकटे लिहून ठेवलेली दिसत आहेत. उच्च न्यायालयाचा आदेश, त्यानंतर पावसाने घनघोर आक्रमण यामुळे bacchu kadu व त्यांचे सहकारी यांनी कसेही करून आपल्या जितक्या मागण्या मान्य होतील त्या मान्य करून माघार घेण्याशिवाय त्यांना अत्यंत नव्हते. मुख्यमंत्र्यांनी अत्यंत कौशल्याने परिस्थिती हाताळली. शेतकरी नाराज होतील असे कुठलेही वक्तव्य केले नाही. बच्चू कडू यांना जेवढी आश्वासने देता येतील तेवढी देऊन मुख्यमंत्र्यांनी आपली यशस्वी मुसद्देगिरी आणि वाकचातुर्य मधली फडणवीशी दाखवून दिली. विशेष म्हणजे बच्चू कडू यांना नागपूर सोडून मुंबई यायला भाग पाडले. आता शेतकऱ्यांना तात्पुरत्या तरीही भरघोस मदतीचे आश्वासन प्रत्यक्षात उतरेल आणि आगामी तीस जून पर्यंत खऱ्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल अशी आशा आपण करूया. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.